रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी चंद्रपूर महानगरपालिका पोलीस विभाग आणि वाहतूक पोलीस विभागाने संयुक्त कारवाई सुरू केली आहे. या कारवाईमध्ये शहरातील अनेक गरीब व छोट्या व्यावसायिकांचे अतिक्रमण हटवण्यात आले आहे. परंतु मोठ्या बिल्डरचे अवैध बांधकाम न तोडता केवळ गरीब कष्टकरी लोकांचे रस्त्यावरील छोटे व्यवसाय हटविण्यात आले आहेत. यावर चंद्रपूर शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रितेश तिवारी यांनी या कारवाईवर तीव्र टीका केली आहे. पावसाळा जवळ येत असताना महानगरपालिकेने ही कारवाई तात्काळ थांबवून पावसाळी उपाययोजनांवर लक्ष केंद्रित केले पाहिजे, अशी मागणी केली आहे.
चार पाँच दिन से चंद्रपुर शहर महानगर पालिका की ओर से अतिक्रमण हटाने का काम चल रहा है. अतिक्रमण हटाने के काम का चंद्र हमारे को विरोध नहीं है, पर अतिक्रमण कौन सा हटा रहे? किसी के दुकान के सामने अगर एक फीट का, डेढ़ फीट का शेड है, जिसके बारिश आती है, धूप लगती है, तो उसके लिए एक शेड है, वो शेडों को हटाने का काम चल रहा है, लोगों की पायरे हटाने का काम चल रहा है. अरे, अतिक्रमण हटाना है तो जो बड़ी बड़ी महानगर पालिका में जो बड़ी बड़ी इलीगल कंस्ट्रक्शन होकर बिल्डिंगें बनी है, उसको अतिक्रमण को हटाने को ना ऐसे काम करना. ये छूट मूट छूट भैया काम करके महानगर पालिका क्या जताना चाह रही है लोगों को? आम गरीब लोगों को, चाय टपरी वालों को, गन्ने के रस वालों को, इसको उसको तकलीफ देके क्या फायदा है? आम दुकानदारों को तकलीफ देके क्या फायदा है? मेरा आयुक्त साहब से कहना है कि अगर अतिक्रमण आपको हटाना तो हटाइए, पर लोगों को डेडलाइन दीजिए, लोगों को समय दीजिए कि आप पाँच दिन में ये आप आपका शेड है, इलीगल शेड है, आप हटाइए. आए सीधा जे सी बी लगा रहे हो, लोगों का तोड़ रही है, क्या है? मजाक लगा के रखेंगे इन्होंने.
संदीप भाऊ.
संदीप भाऊ, क्या कहेंगे आप?
चंद्रपूर शहर महानगरपालिकेने जे गेल्या चार दोन चार दिवसापासून जे अतिक्रमण हटवणं सुरू केलं आहे, मी त्यांच्या कामाचं एकदम स्वागतच करतो. परंतु हे फक्त अतिक्रमण गरिबाच्या ठेल्यावरती असू द्या की रोडावरती जे लोक जे शेड टाकून जे काम धंदे करताय याच्यावरती नसून जे मोठे मोठे बिल्डिंगा सुद्धा महानगरपालिकेच्या अधिकारात असू जे बनत आहे याच्यात सुद्धा त्यांनी कारवाई करावं. तिकडे फक्त मालपाणी भेटते खासाठी म्हणून त्या लोकांना तुम्ही सूट देता ना, गरीब लोकांना तुम्ही पोटावर लाथ मारता. आम्ही याच्यात जाहीर निषेध करतो. महानगरपालिकांनी जे स्वतःहून अतिक्रमण तोडायला तयार आहे त्यांना त्यांनी त्यांना वेळ द्यावा आणि त्याच्यानंतर त्यांनी अतिक्रमण त्यांना अगर त्यांनी नाही हटवलं तर त्यांनी तोडावा. आम्ही त्याच्यात मदत बोलणार नाही, पण बिचारा गरिबांनी स्वतः तो तोडत असताना सुद्धा त्याच्या शेडवरती तुम्ही मारत असाल तर आम्ही याचा निषेध करतो.